शेतकरी बांधवांनो, हा आहे चेअरमन आदरणीय डी. ठोंबरे साहेबांचा हा प्लॉट आहे. कधीची लागवड आहे ही रोपांची?
एक महिना.
एक महिना झाला, म्हणजे जवळपास जानेवारीच्या 15च्या आधी जी आहे ती लागवड झालेली आहे ही. तर इथं बघू शकता आपण आतमध्ये या जवळ थोडंसं. तर या अशा पद्धतीने ह्या आळ्या झालेल्या आहेत आणि हे पोंगेमर जे आहे ते ह्या आळ्या करत आहेत. आता इथं सापडल्या नाही नाही, इथं पोंगेमर झाली बऱ्याच ठिकाणी जे आहे ते समोर तिथं पण आहे हा पोंगा अशा पद्धतीने मेलेला आहे. तर शेतकरी आता इथं ठिबक आहे, तर अशा ठिकाणी ही जी आळीचं नियंत्रण जर आपल्याला करायचं असेल, एकतर आपण फवारणी वाटं करू शकतो किंवा आपण जे आहे ते तिथं ड्रीप वॉटरसुद्धा कीटकनाशक आपण सोडू शकतो. आता जर इकडं जर आपण जवळ बघितलं पोंगेमर म्हणजे नक्की नक्की दिसती कशी, तर पोंगेमर हे अशा पद्धतीनं हे बाकीचे खालचे पाने हे सगळे हिरवे राहतात आणि हा मेन कोंबा जो आहे तो मेलेला दिसतो. आणि जर आपण असं जर अलगद काढलं तर अलगद तो जो आहे तो उपसून येतो आणि खाली ह्याच्या साईडला खाली न असलेल्या भागामध्ये बारक्या बारक्या आळ्या असतात, तर ते बारक्या आळ्या आपलं नुकसान करत नाहीत. तर ह्याला आपण जर हसाडी दिली आणि आतमध्ये जर खाली बघितलं, एकतर तिथं खाली राहिलेल्या भागामध्ये किंवा ह्या आतमध्ये जर आपण चिरून बघितलं तर एक मोठी आळी आता जशी आपण दाखवली होती तशी आळी ह्याच्यामध्ये सापडते आणि ह्या आळ्या ज्या आहेत त्या आपली पोंगेमर करायला. हे व्हायचं कारण म्हणजे वातावरणातली रिलेटिव्ह ह्युमिडिटी जी आहे ते 40 आणि त्याच्यापेक्षा कमी आणि टेम्परेचर जे आहे ते ज्यावेळेस 36 डिग्री सेल्सिअसच्या वर जातं त्यावेळेस हे पोंगेमर व्हायला चालू होते. आता ती परिस्थिती इथं निर्माण झालेली आहे, पाणी कमी पडायला की सुद्धा हे होत आहे. हे आता बऱ्याच ठिकाणी दिसायलेलं आहे पोंगेमर. तर ह्याच्या व्यवस्थापनासाठी 15 लिटरच्या पंपामध्ये 8 मिली जे आहे ते आपण कोराजन म्हणजे क्लोरान्ट्रिप्रोल हा घटक असलेला कुठल्याही कंपनीचं कीटकनाशक मारू शकतो किंवा ड्रीप वॉटर 100 मिली कोराजन एक 200 लिटरच्या बॅरलमध्ये चांगलं कालवून घ्यायचं आणि ड्रीप वॉटर सोडून जर दिला आपण पाणी देऊन तरीसुद्धा ह्या किडीचं जे आहे ते बंदोबस्त होऊ शकतो. इथं परत ही जी आहे ती ह्या पोंगेमर इथं झालेली आहे. तर ह्याच्या व्यवस्थापनाच्या अनुषंगाने आता सांगितल्याप्रमाणे जे आहे ते आपण उपाययोजना जे आहे ते कराव्यात. दिसायला का नाही इथं बोक पडलेलं आहे बघा, हो का इथं छिद्र पडले का नाही, या छिद्रात जाती आळी बाहेरून आणि पुन्हा मध्ये ही सगळं तुमचं भाग आतमधला जो आहे तो खाती.